अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या नाणीजधाम या दक्षिणपीठाच्या उपपीठ असलेल्या नाशिक जिल्हा सेवा समिती व सिन्नर तालुका सेवा समितीच्या वतीने सोमवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी शहरातील वारकरी भवन येथे स्वस्वरूप संप्रदायाचा स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात व धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. यावेळी नाशिकच्या उपपीठासाठी योगदान देणाऱ्या भाविकांचा सन्मान करण्यात आला. गेल्या 2 वर्षाच्या कार्यकाळातील कोरोना परिस्थिती पाहता सर्व भाविक वैफल्यग्रस्त झाले होते. त्यांना त्यांच्या जगद्गुरू नरेंद्राचार्य यांच्या होणाऱ्या वार्षिक वारी उत्सवांना उपस्थिती दर्शवता येत नव्हती. मंदिरे बंद असल्याने भाविकांना त्यांच्या देवाच्या दर्शनापासून वंचित राहावे लागत असल्याची खंत निर्माण होत होती. सध्या राज्यातील कोरोना परिस्थिती आवाक्यात असल्याने मरगळ आलेल्या भाविकांमध्ये नवचैतन्य निर्माण व्हावे यासाठी सोमवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी अनंतश्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या नाणीजधाम या दक्षिणपीठ अंतर्गत उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक जिल्हा सेवा समिती व सिन्नर तालुका सेवा समितीच्या वतीने शहरातील वारकरी भवन येथे स्वस्वरूप संप्रदायाचे स्नेहसंमेलन उपक्रम राबवण्यात आला. यावेळी या धार्मिक उपक्रमाची सुरुवात श्रींच्या आरतीने करण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. नाशिक जिल्ह्यात रामशेज किल्ल्याजवळ साकार होत असलेल्या उपपीठाच्या निर्मितीसाठी ज्या भाविकांनी आपले योगदान दिले अशा भाविकांचा ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. त्यानंतर भाविकांशी मान्यवरांनी आध्यात्मिक विषयावर साधक बाधक चर्चा करण्यात आली. सदरील उपक्रमाबाबत संस्थानाचे पदाधिकारी व जिल्हा पदाधिकारी यांनी संक्षिप्त अशी माहिती दिली. SN न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नाणीजधाम अंतर्गत उत्तर महाराष्ट्र उपपीठ नाशिक जिल्हा सेवा समितीच्या वतीने सिन्नर तालुक्यातील आजच्या या स्नेहसंमेलन कार्यक्रमाला उपस्थित सर्व सन्माननीय गुरुबंधू गुरुभगिनींचं संस्थेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. आजचा जो कार्यक्रम आहे हा एक जीवाभावाचा एक सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आज जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराजांनी जडमुळांच्या उद्धारासाठी दुःखपीडितांना सन्मार्ग मिळावा यासाठी या स्वस्वरूप संप्रदायाची स्थापना केलेली आहे आणि यातून सामाजिक उपक्रमाच्या अंतर्गत या जडमुळांचा उद्धार व्हावा, कारण समाजसेवा हीच खरी ईश्वरी सेवा आहे आणि म्हणून वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या उपक्रमाच्या माध्यमातून समाजाची सेवा घडावी यासाठी गावोगावी आरत्या आणि संतसंघाच्या माध्यमातून या स्वस्वरूप संप्रदायाच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन व व्यसनमुक्तीचे कार्यक्रम अखंड व अविरत आमच्या जगद्गुरु श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रवचनाच्या माध्यमातून व प्रवचनकारांच्या माध्यमातून व अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे उपक्रम चालू आहे. आज समाजामध्ये माणसातून माणूस घडावा यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमातून जसं ॲम्ब्युलन्स सेवा आहे की आज हायवेवर बघितलं तर लोक एखादा ॲक्सिडेंट झाला तर फोटो काढत बसतात, पण त्या ठिकाणी जगद्गुरु श्रींनी हा सारासार विचार करून हे प्रत्येकाला जीवदान मिळावं यासाठी हे ॲम्ब्युलन्सची जी व्यवस्था आहे ती महाराष्ट्रातल्या हायवेवर त्या ठिकाणी केलेली आहे. याच्यातून हजारो लोकांना आज जीवदान मिळालेलं आहे. कुठलाही मोबदला न घेता ही ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी पोहोचते. या ठिकाणी आमच्या या सर्व भाविक भक्तांच्या वतीनं आज बघा खेड आणि चिपळूण या ठिकाणी जी पूरग्रस्त आपत्ती परिस्थिती त्या ठिकाणी जी निर्माण झाली, ह्या परिस्थितीमध्ये आज लोक आपलं सर्वस्व गमावून बसले होते, परंतु त्या ठिकाणी जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज या स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीनं त्या ठिकाणी अविरत अखंड सेवा करून हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी भाविक पोहोचले आणि त्या लोकांना जी मदत केली, मग ती त्यांना उपजीविकेच्या माध्यमातून असेल किंवा आरोग्याच्या माध्यमातून असेल किंवा त्यांची घरं स्वच्छ करून देणं, गाव स्वच्छ करून देणं, ऑफिस स्वच्छ करून देणं, कारण ती माणसं सगळी भयभीत झाली होती, पण त्या ठिकाणी स्वस्वरूप संप्रदाय पोहोचला. असेच कार्यक्रम आज महाराष्ट्रभर अविरत चालू आहे. मग ते आध्यात्मिक असेल, सामाजिक असेल किंवा वेगवेगळ्या जडमुळांचा उद्धार असेल, तर यातून फक्त माणसाने माणूस घडवता यावा. आणि म्हणून जगद्गुरु श्रींचा एक महान संकल्प आहे की या भारत देशामध्ये 40 धर्मपीठ शक्तिपीठ निर्माण झाली पाहिजे आणि या शक्तिपीठावर सामाजिक कार्य त्या ठिकाणी चाललं पाहिजे. जसं मुंबईला ड्रायव्हर बनवणं, मराठवाड्यामध्ये शेतीविषयक असे वेगवेगळे जे उपक्रम आहे किंवा नाणीजधामला वेद पाठशाळा आहे, काडसिद्धेश्वर महाराज इंग्लिश माध्यम स्कूल चालू आहे, आयुर्वेदिक याच्यावर त्या काडसिद्धेश्वर महाराज हॉस्पिटल चालू आहे. तर अशा वेगवेगळ्या सेवेतून आज जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान या ठिकाणी या सर्व भाविक भक्तांच्या हातून हे कार्य करून घेत आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातील तालुक्यातील भक्तगण व जिल्हा सेवा समितीचे पदाधिकारी या ठिकाणी उद्बोधन करणार आहे. आमचे निरीक्षक साहेब, जिल्हा सेवा अध्यक्ष आणि अनेक जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी तालुक्याचे सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कार्यकर्ते जसे आमचे शिवाजी भाऊ तालुकाचे अध्यक्ष असतील, ही सगळी मंडळी या ठिकाणी आले, तालुक्याच्या महिला मंडळ या ठिकाणी आलं आणि उत्स्फूर्तपणे आनंदी आनंदामध्ये आजचा हा सोहळा संपन्न होत आहे. या करोनाच्या लाटेमुळे सगळे भयभीत झाले आणि म्हणून कुठून माणसातून माणूस जागृत व्हावा यासाठी हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. मी माझ्या निरीक्षक साहेबांना सांगेल की आपणही याबद्दल थोडं मार्गदर्शन करावं.
भूषण श्री माडे आबा यांनी जे आपल्याला श्री संप्रदायाबद्दल, श्री स्वरूप संप्रदायाबद्दल जी माहिती दिलेली आहे, या माहितीचं आज त्या माहितीप्रमाणेच आज ज्याप्रमाणे आपण 2 वर्ष झाले ह्या कोरोनाच्या महामारी संकटामध्ये आज आपण सगळेजण ग्रसलो होतो आणि सगळ्यांची एक मानसिकता बिघडली गेली होती, पण कुठेतरी आता एक शिथिलता जरा दिसायला लागल्यामुळं केंद्र सरकार किंवा महाराष्ट्र सरकार यांच्या आदेशाखाली एक हॉलला 100-125 लोकांच्या माध्यमातून कुठेतरी एक सामूहिक कार्यक्रम व्हावं त्या दृष्टीने आज सिन्नर या तालुक्यामध्ये श्री स्वरूप संप्रदायाच्या माध्यमातून या ठिकाणी स्नेह संमेलनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. जेणेकरून जो भक्त, जो परिवार आज 2 वर्षापासून आपल्या घरामध्ये आणि आपल्यापासून, संप्रदायापासून, सेवेपासून लांब होतात, त्यांना वापस या सेवेमध्ये आणावं याच उद्दिष्ट या कार्यक्रमाचं आहे. तरी बघा जसं आता आमच्या प्रवचनकारांनी आम्हाला आपल्या सगळ्यांना सांगितलेलंच आहे की श्री संप्रदाय नुसता जप माळ भक्ती याच्याच वरती न थांबता समाजाला उपयोगात येणारे जे जे सामाजिक कार्य आहे ते श्री स्वरूप संप्रदायाच्या माध्यमातून संपन्न होत आहेत. तर आपण बघितलं असं की चिपळूण असू द्या की कोल्हापूर असू द्या, किती महामारीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं होतं, एवढा मोठा महापूर आला होता, पण जे संतांनी जे नेहमी विडा उचललेला आहे जगाचं कल्याण, तोच त्या ठिकाणी सिद्ध झालं होतं की एका दिवसामध्ये, एका रातीमधून ज्यावेळेस जगद्गुरु श्रींनी आदेश दिला भक्त परिवारांना की आपण त्यांच्या मदतीला गेलो पाहिजेत, नाही नाही म्हणता म्हणता त्या ठिकाणी 15,000 भक्तगण एका चिपळूणमध्ये हजर राहून प्रत्येकाच्या घरातला गाळ काढून त्यांना गाळच काढून नव्हे तर त्यांचं 2 दिवसाचं जेवण, त्याच्यानंतर त्यांना जे लागणारे वस्तू त्या ठिकाणी श्री स्वरूप संप्रदायाच्या माध्यमातून देण्यात आलेले. तर त्याचप्रमाणे स्वतः त्या ठिकाणी युवकांनी पण आपले जे संप्रदायाचे युवक आहे या युवकांनी पण जास्तीत जास्त पुढाकार घेऊन तिथलं मेडिसिन असेल, म्हणजे जे बिमार काही रोगराईनं बिमार पडलेले होते त्यांना श्री संप्रदायाच्या वतीनं तत्काळ त्या ठिकाणी मेडिसिन देऊन त्यांना जागेवरती गोळ्या औषधं देऊन त्या ठिकाणी त्यांना उपचार देण्यात आले. तर याप्रमाणे श्री स्वरूप संप्रदायाच्या माध्यमातून, नाशिक जिल्हा सेवा समितीच्या माध्यमातून आणि सिन्नर या तालुका सेवा समितीच्या माध्यमातून अनेक प्रकारचे समाजाला उपयोगात येणारे कार्य नाशिक जिल्ह्यामध्ये पण संपन्न होत आहे. श्री गुरुदेव.